नमस्कार, मी चेतन बोराडे जनता न्यूजमधून आपल्या समोर येत आहे. जुन्नर तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कालपर्यंत निवडणुकीचे फॉर्म भरण्याची मुदत होती. सर्व पक्षांनी इथं निवडणुकीचे फॉर्म भरलेले आहेत. आज छाननी होती, छाननी पण झालेली आहे. आता निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचाराची सुरुवात पण आता मोठ्या पद्धतीने होताना दिसून येत आहे. आता यात एक मोठा गैरप्रकार घडलेला असा दिसून येतोय की स्थानिक आणि काही लोकांच्या माध्यमातून अशी माहिती मिळतीये की हे बघा, इथे पाठीमागं जे फ्लेक्स दिसत आहेत उमेदवाराची, शेतकरी पर्व, तिकडं एक फ्लेक्स आहे, अजून इकडं एक मनसेचा फ्लेक्स आहे, तिथं शिवसेनेचा आहे. या फ्लेक्सची कोणतीही परवानगी घेतलेली नाहीये अशी माहिती मिळत आहे. आता जर यांनी परवानगी घेतली नसेल तर निवडणूक आयोग यांच्यावर कारवाई करेल का, हा एक मोठा प्रश्न इथं तयार झालेला आहे. का निवडणूक आयोग पण हे असं हलक्यात ह्या गोष्टी सोडून देणार, असा विषय तयार झालेला आहे. आपल्याला ही माहिती काही अधिकृत सूत्रांकडून मिळालेली आहे. तर आपण ज्यांचा फ्लेक्स लागलेला आहे ते संतोषदादा चव्हाण यांना आपण फोन लावून त्यांची परवानगी घेतलेली आहे का आधी याची पुष्टी करून घेऊ. त्याच्यानंतर मनसेच्या ज्या आहेत संध्याताई भगत यांनाही विचारून घेऊ की बाबा यांचा फ्लेक्स आहे का, याच्याकडे परवानगी आहे का, आणि याचं रेकॉर्डिंग पण आपण करून घेत आहे. जर का यांच्याकडे फ्लेक्सची परवानगी नसेल तर यांच्यावर कायदेशीर पद्धतीने कारवाई करणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. तरी आपण आत्ता त्यांना फोन लावलेला आहे, फोनवर आपण चेक करून घेऊ. हॅलो.
हा सर.
संतोष दादा, मी चेतन बोराडे बोलतोय जनता न्यूजमधून. हॅलो. हॅलो.
रामकृष्ण हरी, बोला.
हा साहेब, मी आत्ता कुसूर गावात आलेलो आहे. इथं त्या खिंडीच्या जवळच आपले दोन फ्लेक्स लागलेले आहेत. तर साहेब.
खिंड म्हणजे दत्त मंदिर म्हणतात?
हा. हो, दत्त मंदिराच्या समोरच.
बरं बरं.
तिथं दोन फ्लेक्स लागलेले आहेत. इथल्या काही स्थानिक आणि काही अधिकृत लोकांच्या माहितीनुसार अशी माहिती कळतीये की या फ्लेक्सची कोणतीही परवानगी घेतलेली नाहीये, आपण विना परवाना फ्लेक्स लावलेले आहेत.
नाही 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 नाही, आपल्याकडे सगळ्या ग्रामपंचायतच्या परमिशन आहेत.
हा.
म्हणजे मी तुम्हाला ते व्हॉट्सअप करतो.
चालेल साहेब, व्हॉट्सअप करा ना ते.
टोटल मतदारसंघात जे फ्लेक्स लावले सगळ्यांचे परमिशन घेतले, कोणतीच परमिशन आपण बाकी नाही ठेवली. निवडणूक निर्णय अधिकारी आपले जे आहेत त्यांच्याकडे ते या सगळ्या परमिशन आम्ही जमा केल्या आहेत.
चव्हाण साहेब, आपलं म्हणणं नक्कीच खरं असेल, पण काही लोकांचा गैरसमज झाला असावा की परवानग्या नाही आहेत. तर आपण या परवानग्या पाठवल्या तर हे लोकांनाही कळेल की नक्की बाबा परवानगी आहे का नाही, का हे फ्लेक्स अनधिकृत पद्धतीने लावलेले आहेत.
मी व्हॉट्सअप करतो. नाही नाही, मी लगेच व्हॉट्सअप करतो तुम्हाला.
चालते, धन्यवाद साहेब.
आत्ता आपण जे उमेदवार आहेत संतोषदादा चव्हाण यांना फोन लावला होता. हे म्हणतायत यांच्याकडे परवानगी आहेत, ते आपल्याला थोड्याच वेळात पाठवत आहेत. आपण हीच गोष्ट जो दुसरा फ्लेक्स लागलेत मनसेचे संध्याताई भगत यांनाही फोन लावू, इथून त्यांनाही विचार पुष्टी करून घेऊ की बाबा याचा काय आहेत का परवानग्या का अनधिकृत पद्धतीने लावलेल्या आहेत.
तुमच्याद्वारे डायल केला गेलेला नंबर ह्या वेळेस व्यस्त आहे. कृपया थोड.
त्यांचा फोन व्यस्त लागत आहे. नक्कीच आपण याची चौकशी त्यांच्याकडूनही करून घेऊ. जर का कोणाची गैरसमज होत असतील तर तो गैरसमज दूर करू. जर सदर फ्लेक्सच्या परवानग्या नसतील तर याच्यावर निवडणूक आयोगाने कारवाई करणे बंधनकारक राहत आहे. निवडणूक आयोगाने याच्यावर त्वरित कारवाई करावी व सदर उमेदवारांवर एक शिस्तभंगाची ही मोठ्या पद्धतीने कारवाई दाखवावी. JANTA NEWS JUNNER.